राजेंद्र भोसले नावाच्या सुभेदारच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमाला गाथा लावून दोघा गा या ठिकाणी गेलो असताना त्या ठिकाणी बंदूक खांदवे माजी उपसभापती हा बाहेर आला होता आणि त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याने काही आंदोलन ठेवलं होतं त्याच्यावर ते फक्त तिला आला आणि तो म्हटला त्यांनी आंदोलन तुम्हाला काय त्रास झाला करू नको बाबा काय करत काय त्याचा प्लॅन होता काय माहित नाही मला त्याने डायरेक्ट येऊन माझ्या म्हणजे माझ्या इकडे पकडलं आणि मला मारायचा प्रयत्न केला त्यावेळेस माझा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला कार्यक्रम करून खाली उतरलो होतो आणि लॉज मध्ये हॉलमध्ये जातो त्यावेळेस तो प्रकार घडत असताना ड्रायव्हरला तो माझ्या हाताने आणत होता एक हात माझा होता आणि तो सगळा प्रकार चालत असताना माझा त्याचा हात मारला गेला सगळं होऊन मी थोडज मी आत्मेत गेलो तोपर्यंत एक दोन मिनिटात त्याचे हा भाऊ दहा ते बारा किती मुलं आली आणि त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट माझ्या ड्रायव्हरला लाभा त्यांनी मारायला सुरुवात केली फक्त हो ते गुच्छ मार्ग मध्ये आलो आणि मला परत दुसऱ्या कार्यक्रमाला इकडे यायचं होत तोपर्यंत मारहाण केली आणि बघता बघता पन्नास शंभर लोक त्याने जमान होते आम्ही तिकड पाहुणे म्हणून त्या कार्यक्रमाला गेलेलो होतो म्हणजे कुठलाही तिथं काय हे नव्हता गुच्छून आम्ही आलो होतो मग लोक म्हणजे थांबा धोरण टाका बांधण आम्ही तिथे बसलेलो होतो तर त्याचे भाऊ जीव आले परत ही याची मांडणं आणि नंतर आमच्या भावांच्या मुलाला इकडे सोडून भावाचा मुलगा तिकडे येत होता माझा मुलगा आणि ते तर त्याला हे पठारे पठारे त्यांनी त्या ठिकाणी मारले आणि त्याला बी दुर्गम मार आणखी आणि त्याला मार आणि केल्यानंतर बाकी तिथं आम्ही बसलो होतो पोलीस आले हे सर्व झालं आमचं आमच्या ह्याच्यामध्ये काही नव्हतं रस्ते रस्त्याचा प्रश्न होता ते रस्ते दोन हजार आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ला मंजूर होती मी त्यांना म्हंटल की दोन हजार चोवीस का करून घेतलं आमदार होते मी करून घ्यायची होती मग ते रस्ते केले नाहीत आणि मग आम्ही आमदार झाल्यावर आम्ही म्हणलं असे रस्ते करता येणार नाही तर त्याच्यामध्ये ड्रेनेज पाणी आणि जोड जोड त्याचे कनेक्शन जोडणे हे सर्व झाल्यावर रस्ते केले पाहिजे आणि ते रस्ते सगळे करायचे म्हणून आम्ही सगळं ड्रेनेज पाणी असता येईल लाईन दिवाळी पाटीलची फक्त साधारणतः एक पन्नास मीटरची किंवा मीटरची काम चालू आहे बाकी सगळ्या जोडून झाल्यात मुख्य रस्त्यांच्या त्या सुरू सुद्धा आम्ही दिलेल्या आहेत तसं पत्र सुद्धा आम्ही बांधकाम फाटेले दिलेलं आहे आणि ते पत्रही आमच्याकडे आहे आणि सगळं देत असताना पाणी पुरवठ्याच्या लाईन आता पूर्ण आल्या तिकडं तर आम्ही रस्ते करायच्या सूचना दिल्या रस्ते झाले नाही म्हणून राजकारण करायचं आणि काहीतरी आंदोलन करायचं तर म्हणतो राजकारण करू नका काय आहे ते काम होती तर त्याच्यावरून आमचे प्रकार काढला पाहिजे रात्री उशीर झाला होता तिथं हॉस्पिटल मध्ये मला ड्रायव्हरचा जबाब द्यायला गेलो होतो त्याची अवस्था जवाब देण्याच्या ह्याच्यात नव्हती आणि मेन ह्या सगळ्या तिथे झालेल्या सगळ्यानंतर सीसीटीव्ही होती तिथे हा प्रकरण झाल्यानंतर इमिडियेटली मीडियाला कळवलं गेलं की असा असा प्रकार घडला एवढी मोठी भावना ज्यावेळेस हा प्रकार घडला साधारणतः कारण की मीडिया आहे ना हे बंदू खांदे बंद जाणं मीडियाला बाईट देणं आणि ती बाईट झाल्या देत असताना हा पॉलिटिकल स्टंट करत असताना त्यांच्या काही सहकार्यांना लक्षात आलं की आपला प्रकार हा सगळ्या सीसीटीव्ही मध्ये काही झालेला नंतर त्यांचे काही लोक तिथे जाऊन ती रूम दगड्याने दरवाजा तोडला आणि त्या घ्याचे डिव्हिअर समजून त्यांनी त्याची पॉवर आणि असं समजून ते परत काही बुला स्टेटमेंट पाहिलं असेल की मी हात जोडून आमदारांना म्हणते की निलाकार का असं तसं हा सगळा प्रकार पॉलिटिकल घडवण्याचा प्रयत्न सगळा सुरू होता आणि हा सीसीटीव्ही रात्री जप्त झाला पाहिजे ह्याच्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला दोन तास थांबलो होतो की हा स्टेटमेंट त्यावेळेस ती होते नेपावर सुरू होते परंतु ह्या प्रकरणाची खरी छहानशा या त्या शुशी माध्यमातून होईल कोणी कोणावर पहिल्यांदा हात उचलला कोणी ह्या प्रकरणाची सुरुवात सगळी केली तर ह्याच्यासाठी त्या सुशी फुटेज कुठे मॅडम सगळ्यांनी आपली कनेक्ट केलं आणि हे कनेक्ट करता सकाळी चार वाजले होते आणि आता तुम्ही स्टेटमेंट घ्यायला नेफावर द्यायला सुरु केलं असा काही प्रश्न नाही मी गेलो होतो कृतीच्या कार्यक्रमाला तो स्वागत समारंभाला त्यांच्या कृतीच्या कार्यक्रमाच होतो याच्यात रागाचा आणि त्यागाचा अशा प्रकारे प्रश्न नव्हता ते भांडवल करताय त्यांना महानगरपालिकेने निवडणूक समोर दिसते आणि म्हणून ते भांडणं करतात अधिकाऱ्यांच्या गटाच्या आहेत आणि बाकी काय तुम काय नाही माझं दहा पंधरा वर्षापूर्वी पंधरा ते पंधरा सोळा वर्ष कार्यकर्ते

आणि ते थोडं प्लॅनिंग आम्हाला का वाटतं त्या ड्रायव्हरला एवढं ते त्या भाऊ आता माझ्या भावाला बोलवलं किंवा मुलाला बोलवलं कपडे घालून यायला साडेनवून जायचा साडे नऊ म्हणून एवढं एक दोन तीन मिनिटांमध्ये वर जाऊन ते येऊन घेऊन असतो पण हे येतात गपा गप मारतात ह्या प्लॅनिंग होत हॉस्पिटल मध्ये असल्यामुळे जास्त मार लागल्यामुळे डॉक्टरांनी सांगितले की उद्या जबाबदारी पहिला मना मारायचा प्रयत्न केला परंतु चालकाने आणि त्यांना हरवलं बॉडीगार्डला आणि चालकाला तर मारा ला ला, आणि काही काय नाही असं आंदोलन कुणी किती करतात त्याच्यावर फोन असं येऊन हे मोठं काम नाहीये हे छोटे दोन चार विषय होते रस्त्याचे आणि सांगितलं की त्याच्यामध्ये झालं जे रस्ते करणं आम्ही कधीच आमच्या म्हणजे राजकीय जीवनामध्ये गेले तीन चाळीस वर्षाचा असं कधी केलं नाही पहिला रस्ता केला आणि तो खोरसान पुन्हा धन्यक दाखल आणि त्यांच्या काळामध्ये असं काही घटना घडल्या असतील म्हणून ते त्या पद्धतीने करायचं त्यांचं चाललं आहे पण त्यामुळे उशीर झाला म्हणून आम्हाला काहीतरी टार्गेट करायचं आणि निवडणुका डोळ्यासमोर फिरून त्यासाठी प्लॅनिंग करून आमच्यावर हल्ला करायचा आणि परत छोट्या बाईक त्यांनी द्यायच्या आम्हाला तिकडं अडकून ठेवायचं आणि छोट्या बाईक देत आपलं स्वतःची भिसारगी करायची की आमदारांनी आणि कार्यालय समोर होतो ना आम्ही तिथं दाताला दाता लोन दाता लॉन नाही दामणू म्हणजे तर ते बाहेर होते आणि आज आणि म्हणजे ते गावातल्या लोकांना बोलून गावात वेगळं वातावरण त्यांचा प्रयत्न झालं बोलणं झालं की त्यांना आधी कामे त्यांच्यावर ठोक कारवाई झाली पाहिजे कारण त्यांनी एवढी मार अन योग्य नाही येत आहे एखाद्या ड्रायव्हर त्यावर काय केलं ना त्यांनीच केलं ना स्वतः सगळं ड्रायव्हरने केले बॉडीगार्ड ने केले, केले तर सरकारी तो कर्मचारी आहे त्याने केलं माझ्या पुत्रा एक आला होता मला बघायला नंतर त्याच्यावर नंतर दहा साडे दहा त्याच्यावर त्यांना दोनच ठिकाणी झाले त्या कार्यालयात आम्ही जाताना त्या मी बाजून मारहाण झाली आणि मी आलो तयार तर मी येऊन थांबलो जे गावाने लोक काय होते की तर हे लोकांनी तक्रार जाणार तर ह्यांना मारहाण करणार मारहाण करणं योग्य नाहीये आणि ड्रायव्हर बॉडीगार्ड हे मोठी बॉडीगार्ड सरकारी आहे महाराण करायला तो धावून आला होता माझ्या माझ्या बॉडीगार्ड जनतेला सगळं माहीत आहे की आम्ही चांगलं काम करतोय वर्षभर त्या परिसरामध्ये एवढं काम केलं तर आम जनता त्या ठिकाणची अत्यंत चांगल्या पद्धतीने नावलोक्की घेत आहेत अनेक कार्यकर्ते इथे येऊन मला विचारतात काय झालं पण मी म्हणत झालं ते झालं आता काय त्यांनी निवडणुकीसाठी स्टँड केला काय करायचं ते केलं जा तुम्ही आपले व्यवस्थित राहा आम्ही काय त्याची काय भूमिका नाही आमची वाईट त्यांची भूमिका वाईट आहे की जनता त्यांना शिकवल्याच रात्री असं नाही आता काय लग्नावर कुणी लढू शकतो ना निवडणुका मतदारसंघामध्ये कुठे लढू शकतो मी तिथे नगर जोक होतो मी वडगाव खिरी विधानसभा मतदारसंघामध्ये पैडा नगर सोबत झालं होतं मोहगाव विमाननगर परवानशील दोन बंदी ठराने असंच झालो होतो माधव पठारे नंतर माझा भाऊ माधव पठारे इकडेच नगरसेवक झाला होता त्याच भागातून आणि आमच्या अनेक नगर झोप मी निवडून पूर्ण आंढ खराब नगरसेवक जातो महेंडळ हा पूर्वी पक्षी एकच होता ना सगळे एकच पक्षी होता त्यावेळेस ते होते